ऐका धनी ऐका धनी झाले का पागल, ऐका धनी ऐका धनी झाले का पागल, शेजारणीनं तर केलं तुम्हाला घायल घायल, शेजारणीनं तर केलं तुम्हाला घायल घायल.
अगं नेमकं झालंय काय तुला?
कुठं काय आता झाल्यावरच काय, पण गाणे म्हणायचीच नाही ते गाणे, म्हणजे आम्हाला तोंडच नाही ते, म्हणजे म्हणायचंच नाही. मी आमचं तोंड पण आम्ही म्हणायचं नाही, तुम्हाला एवढंच म्हणायचं ना.
अगं तसं नाही अर्पिता,
फक्त शेजारणीनंच म्हणलं पाहिजे, सवतीनंच म्हणलं पाहिजे, शेजारणी म्हणते सवतीनंच म्हणलं पाहिजे फक्त, बरोबर. आम्ही चुकीचं आहे ना. वा काय दुनिया.
बघा मित्रांनो, काय जमाना आलाय आजचा, काय जमाना आलाय. बायको देखील असं बोलायला लागली मला, तर काय करू? कमेंटमध्ये सांगा मित्रांनो जरा. तुम्ही पण काय सांगत नाही कधी, असं करा तसं करा, पण सांगत जावा र, कमेंट करत जावा जरा छान छान पैकी. नेमकं मी काय करायचं, त्या अर्पिताला मदत करू कामात का काय करू, का गवत काढायला लावू तिला रानात,
का सवतीला आणून देऊ काय?
मग ती सांगा जावा कमेंट करून मित्रांनो.